इचलकरंजी शहरात सलग दोन दिवस झालेल्या दमदार पावसामुळे शहरातील सखल भाग, मैदानं यांना तळ्याचं स्वरूप आलंय. तर बहुतांशी झोपडपट्टी भागातील अनेक घरात गटारीचं पाणी शिरल्यानं नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली. एकूणच पावसामुळे महापालिका प्रशासनाच्या आपत्कालीन नियंत्रणापूर्वीच्या पूर्वतयारीची बैठक कागदावरच राहिल्याचं दिसून आलंय. गेल्या काही दिवसांपासून इचलकरंजी शहर वगळता अन्य गावात तसंच महाराष्ट्र सीमा भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली होती. आजूबाजूच्या परिसराला झोडपून काढताना इचलकरंजी मात्र कोरडीच राहिली. त्यामुळे इचलकरंजीकर पावसाच्या प्रतीक्षेत होते. त्यानंतर शुक्रवार आणि शनिवारी रात्री विजेचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह पावसानं रात्री उशिरापर्यंत हजेरी लावली होती. शनिवारी रात्री उशिरापर्यंत अखंडपणे पाऊस कोसळत होता. या पावसामुळे सखल भागात पाणी साचलं होतं, तर अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला होता. शहरातील सखल भाग, मैदानं यांना तळ्याचं स्वरूप आलं होतं. बहुतांशी झोपडपट्टी भागातील अनेक घरात गटारीचं पाणी शिरल्यानं नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली होती. थोरात चौक परिसर, श्रीपादनगर, मलाबादे चौक ते महात्मा गांधी पुतळा, चांदणी चौक, विकली मार्केट परिसर, जिम्नॅशियम मैदान परिसरातील रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलं होतं. कचऱ्यामुळे अनेक ठिकाणी गटारी तुंबल्या होत्या, तर अनेक भागात गटारीतील कचऱ्यासह सांडपाणी रस्त्यावर आल्यानं रस्त्यावर कचरा पसरला होता. रस्त्याकडेच्या पेव्हिंग ब्लॉकमुळे पाण्याचा निचरा होत नसल्यानं रस्त्यावर पाणी साचून राहिलं होतं. त्यामुळे प्रशासनानं वेळीच याकडे लक्ष देऊन पाण्याचा निचरा होण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी होत असून प्रशासनाची आपत्कालीन नियंत्रणाबाबतच्या पूर्वतयारीची बैठक कागदावरच राहिल्याचं दिसून आलंय.